मैदानातील 4 एक नामवंत असं मैदान आणि मैदानातील 4 सुटतोय. श्री संत बाळुमामा जन्मोत्सवानिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील प्रत्येकाची मोलाची साथ या ठिकाणी या मैदानाला लाभली. बैलगाडी क्षेत्राशी निगडीत असो, बक्षीस जाते असो, गाड्या सुटल्या. 4 सुटला या मैदानातील आणि 4 मध्ये परत एकदा सुंदर अशी डोळ्याचं पारणं फिटणारी लढत चालवली. झाला एक बाद परत पर्याल तिकडे सुंदर अशी गाडी पोहोचली. सोन्याची गाडी, अतिशय सुंदर अशी गाडी आणतोय संतुडेवर मोरगावकर आणि संतूचं निर्वाद वर्चस्व. सुंदर अशी गाडी पाली. गट क्रमांक आता 3 मध्ये शेखर शेठ सातव अण्णा ड्रायव्हर यवतकरांना या ठिकाणी 1000 रुपयाचं बक्षीस आणि समालोचक त्याला 200 रुपयाचं बक्षीस आहे. आपल्या या ठिकाणी मनापासून धन्यवाद आहे.
गाडी क्रमांक 4चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी संत बाळुमामा प्रसन्न सिद्धी नामदेव हाके या गाडीचा 1 नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या संतू ड्रायव्हर मोरगावकरांचा हार्दिक.